आई वडिलांकडून मिळालेले आयुष्यावर प्रभाव टाकते परंतु अनेकदा हे सुख प्रत्येकाच्या वाट्याला येत नाही सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे ज्यामध्ये दोन लहान मुलं रडताना दिसत आहेत नक्की काय घडलं आहे ते सविस्तर पाहूया त्या अगोदर तुम्ही व्ही न्यूज मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक लहान चिमुकला वयाने मोठ्या असलेल्या दुसऱ्या मुलाच्या मांडीवर डोकं ठेवून रडत असून यावेळी तो मोठा मुलगा त्याला प्रेमानं कुरवाळत शांत करण्याचा प्रयत्न करत आहे यावेळी त्या मोठ्या मुलाच्याही डोळ्यांमध्ये अश्रू पाहायला मिळत आहेत हा भावनिक व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होत असून या कॅप्शन कॅप्शनमध्ये आयुष्यात आई वडिलांबरोबर असणं खूप गरजेचं असतं असं लिहिण्यात आलं आहे या चिमुकल्यांचा व्हिडिओ पाहून सोशल मीडियावरील नेटकरीही हळूहळू व्यक्त करताना दिसत आहेत त्यातील एका नेटकऱ्याने कमेंट करत असं लिहिलं की असे व्हिडिओ बघितले की डोळ्यात डायरेक्ट पाणीच येतं तर दुसऱ्याने लिहिलंय पळत जाऊन त्याला उतरून घेऊन शांत करावं असं वाटतंय ती निरागस लेकरू आहे तर आणखीन एकानं लिहिलंय हे बघून टचकन डोळ्यात पाणी आलं या मुलांचा मी सांभाळ करू शकतो कोणाला काही माहीत असेल तर सांगा प्लीज तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते, ते कमेंट बॉक्समध्ये दे, तुम्ही देखील कळवायला विसरू नका